तर आम्ही आज चाललो आहोत वडवळला, नागनाथचं मंदिर आहे तिथे चाललो आहोत. तर खूप दिवसांनी चाललो आहोत, म्हणजे असं कुठेतरी बाहेर. नागनाथाच्या मंदिरात तर आम्ही फर्स्ट टाइमच चाललो आहे. तर let's see.
तर आज आपण चाललेलो आहोत नागनाथ मंदिर श्री क्षेत्र वडवळ. तर आज आम्ही तिथे पहिल्यांदा चाललो आहोत. तर सोलापूरपासून ते साधारण अर्धा तासावर आहे, अर्धा पाऊण तासावर. तर हे आहे एंट्री गेट. एंट्री गेटपर्यंत सोलापूरपासून कमी अंतर आहे किंवा जवळ आहे, पण एंट्री गेटपासून ते मंदिरापर्यंत आपल्याला जरा आत जावं लागतं. तर हे आहे असं छानसं मंदिर. आता आपण जाऊयात आत. आत गेल्या गेल्या तिथे कासवाची छान अशी मूर्ती आहे. नंतर कासव आहे, नंतर इथे शिवलिंग आहे, त्याच्या मागे नंदी आहे, नंदी बैल. आणि तो एंट्रन्समधून खूप छान दिसतो. तुम्हाला आता मी इथे दाखवते. खूप असा छान दिसतो हे बघा. खूप एंट्रन्सला गेल्या गेल्या आहे. मंदिर पण खूप छान आहे, भव्य आहे. तर तिथे आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो. आम्हाला गेल्या गेल्या त्यांनी खोबऱ्याचा प्रसाद दिला. ते आता मी खोबरं खातीये. तिथे असेच बऱ्याच कथा सांगणारे फोटो लावले होते. हे नागनाथाचं मंदिर आहे, मूर्ती आहे छान.
हाय हाय, आपण आज इथे आलेलो आहोत वडवळ मंदिरात, नागनाथाच्या मंदिरात. तर हे सगळं मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये आधी. तर इथे आलेलो आहोत, खूप छान आहे सगळं. असं दाखवलं दाखवलं एक्झिट म्हणून लिहिलं आहे इथं.
तर आत गाभाऱ्यात गेल्यावर ही अशी छानशी मूर्ती आहे, छानसं मंदिर आहे आतून. आणि थोडंच पुढे गेल्यावर बाहेर आल्यावर श्री धानम्मा देवी मंदिर होतं इथे. डाव्या साईडला, उजव्या साईडला शंकराची ही पिंड आहे. परत पुढे गेल्यावर श्री दत्त मंदिर होतं छानसं. हे बघा, हे बघू शकता दत्ताची मूर्ती आहे, त्या शेजारी गणपतीची मूर्ती होती. हे बघा छानशी अशी.
इथे पोपट आहेत बघा तुम्ही, चार चार पोपट आहेत, खूप छान दिसत आहेत. आवाज पण खूप सुंदर करतायत. आपल्याला हे शहरात पाहायला मिळत नाहीत. खूप छान इथे बांधकाम पण अगदी मस्त भिंतीचं आहे, मस्त.
हा आहे मंदिराचा छान असा कळस. इथे आईला लहानपणी च्या आठवणींमध्ये तिने हापशातून पाणी भरलं होतं, ते तिला आठवलं, म्हणून ती आता इथे पण मज्जा करते. आणि हा गेल्या गेल्या प्रवेशद्वारापाशीच नगारा होता, खूप छान होता हा. आणि विशेष म्हणजे या नगाऱ्याचा बाहेरचा भाग हा म्हशीच्या कातड्यापासून बनला होता, असं आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं.
हाय, तर आता आम्ही दर्शन घेतलं, आता आम्ही परत चाललो आहोत.
अगं ते डिझाईन केलंय पडद्याची. ते वरचं कवर व्हावं म्हणून केलं.
तर हे आमचे काही तिथे काढलेले फोटोज. वडवळ हे तुम्ही पुणा रोडनी पुण्याला जायला निघालात की आधी मोहोळ लागतं आणि त्याच्या अलीकडे हे वडवळ आहे. तुम्ही टू व्हीलरनीही जाऊ शकता. ते खूप छान आहे. तिथे अमावस्येला वय जास्त लोक जातात. तिथे यात्रा वगैरे पण असते. तुम्ही तिथे नक्की एकदा जाऊन दर्शन घ्या. ते खूप छान आहे, मस्त आहे. आणि तुम्ही सोलापूरच्या लांबोटी चिवड्याचं नाव ऐकलंच असेल. तो इथून सोलापूरला येताना त्याचे बरेच हॉटेल्स आहेत येता जाता लांबोटी चिवड्याचे. तर तिथून तुम्ही तो चिवडा नक्की घेऊ शकता. तोही टेस्टला खूप छान आणि खुसखुशीत असतो.
आता आपण परत चाललेलो आहोत सोलापूरला वडवळवरून. तर बघू. Let's go Solapur. सोलापूरात आहोत आपण, पण सिटीमध्ये चाललो.